माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. चॅनलवरती जे कोणी नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केल्यानंतर अखेर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा शासन आदेश जारी केला. या शासन आदेशात पीक, पशुधन, जमीन आणि घरांसह सर्वच नुकसानीसाठी एन डी आर एफच्या निकषानुसार मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारने कुठलीही वाढ केलेली नाही. राज्य सरकार केवळ हेक्टरी दहा हजार रुपये मदत दिली आहे, पण गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आधीच मदत कमी केली होती, त्यामुळे यंदा वाढवलेली मदत अगदीच तुटपुंजी आहे. राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरींचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले होते. त्यामुळे राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून सरकारने घोषित केले आहेत. पण या तालुक्यामधील शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली मदत एन डी आर एफच्या निकषाप्रमाणेच आहे. राज्य सरकारने त्यात एक रुपयाची वाढ केलेली नाही. पीक नुकसानीची मदत तीन हेक्टरपर्यंत कोरडवाहू पिके आठ हजार पाचशे रुपये, बागायती पिके सतरा हजार रुपये, फळपिके बावीस हजार पाचशे रुपये. पशुधन नुकसानीसाठी मदत, पशुधन मदत प्रत्येकी गाय म्हस सदोतीस हजार पाचशे रुपये, शेळी मेंढी चार हजार रुपये, बैल घोडा बत्तीस हजार रुपये, वासरू गाढव शिंगरू वीस हजार रुपये, कोंबडी शंभर रुपये, दहा हजार मर्यादा. जीवितहानी किंवा अपंगत्व आल्यास मनुष्य जीवितहानी चार लाख रुपये, चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार, साठ टक्क्यापेक्षा अधिक अपंगत्व आल्यास अडीच लाख रुपये जाहीर केलेले आहेत. जखमी व्यक्तीस चार हजार सॉरी पाच हजार चारशे रुपये, एक आठवड्यापेक्षा अधिक दवाखान्यात राहिल्यास सोळा हजार रुपये. घराचे नुकसान झाल्यास पक्की किंवा कच्ची घरे नष्ट झाल्यास सपाट भागात एक लाख वीस हजार रुपये आणि डोंगराळ भागात एक लाख तीस हजार रुपये. पक्की घरे अंशतः पडझड सहा हजार पाचशे रुपये, कच्ची घरे अंशतः पडझड चार हजार रुपये, झोपड्या नष्ट किंवा पडझड आठ हजार रुपये, घराला जोडून गोठा तीन हजार रुपये. शेतजमिनीचे नुकसान, शेतजमिनीवरील गाळ साचल्यास अठरा हजार रुपये, कमीत कमी कमीत कमी बावीस रुपये. जमीन खरडणे, पुरामुळे जमीन वाहणे सत्तेचाळीस हजार, कमीत कमी पाच हजार.
मासेमारांसाठी मदत, बोटीचे अंशतः नुकसान सहा हजार रुपये, बोटीचे पूर्ण नुकसान पंधरा हजार रुपये, जाळे जाळ्याचे अंशतः नुकसान तीन हजार रुपये, जाळ्याचे पूर्ण नुकसान चार हजार रुपये, मत्स्यबीज अल्पभूधारक हेक्टरी दहा हजार रुपये. राज्य सरकारने लागू केलेल्या सवलती: जमीन महसुलात सूट, स सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती एक वर्षासाठी, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफी. कृषी विभागामार्फत दहा हजाराची मदत. रब्बी हंगामामध्ये रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तीन हेक्टरच्या मर्यादित ही म मदत केली जाणार आहे. रोजगार हमी योजना जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमीन खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये मदत व पुनर्वसन विभागाकडून दिले जाणार आहेत. तसेच रोजगार हमी योजना विभागामार्फत शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त तीन लाख प्रति हेक्टर या मर्यादित व दोन हेक्टरपर्यंत पाच लाख रुपये दिले जातील. अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामांसाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रति विहीर कमाल मर्यादा तीस हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती दिली जाणार आहे. परंतु याबाबतची सविस्तर मार्गदर्शक सूचना रोजगार हमी योजना विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. चार विभागाकडून पायाभूत सुविधांसाठी दहा हजार कोटी. अतिवृष्टी व अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागाअंतर्गतच्या तातडीच्या व आवश्यक कामांसाठी चार विभागाकडून दहा हजार कोटीचे विशेष पॅकेज आहे. यात अ ग्रामविकास, ब सार्वजनिक बांधकाम, क जलसंपदा, ड ऊर्जा विभागाचा समावेश आहे. या विभागांच्या माध्यमातून दहा हजार कोटी उभे करण्यात आले आहेत. ई के वाय सी, ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झाले आहे अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी प्रक्रियेतून सूट देण्यात आली आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे फ्रा फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांचे काय, हा प्रश्न उपस्थित होता. तर तसेच फार्मर I डीमध्ये अनेक त्रुटी असल्याने किंवा अपूर्ण नोंदी असल्याने अनेक शेतकरी मदतीपासून वंचित राहणार आहेत. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.